आज आपण कलिंगड कट करण्याच्या अगदी सोप्या दोन पद्धती पाहणार आहोत. कमी वेळामध्ये तुम्ही यातील बिया सेपरेट करू शकता. बघा, कलिंगड तर आपलं पटकन कट करून होतं, पण हा बिया काढण्यासाठी खूप टाईम जातो आणि लहान मुलं असतील तर मग त्यांना ह्या सगळ्या बिया आपल्याला काढून द्याव्या लागतात. तर अगदी कमी वेळात तुम्ही झटपट ह्या बिया अशा दोन पद्धतीने काढू शकता. तर कलिंगड आता फ्रीजमध्ये ठेवलं नसेल आणि तुम्हाला थंड कलिंगड असेल तर थोड्या वेळासाठी थंड पाण्यामध्ये किंवा नॉर्मल पाण्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि कटिंग केल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवलं तर एक दहा मिनिटासाठी जरी फ्रीजरमध्ये ठेवलं तर बऱ्यापैकी थंड होतं. तर अगोदरच तुम्ही जर कलिंगड फ्रीजरमध्ये किंवा फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवली तर ती कलिंगड जास्त दिवस टिकत नाहीत, ती लवकर खराब होतात आणि त्याला पाणी सुटल्यासारखं होतं. तर कलिंगड कट करताना काय करायचं की हा याचा जो असा वरचा भाग आहे तो तुम्हाला कट करून घ्यायचा आहे. जोपर्यंत पांढरं निघतंय तोपर्यंत कट करायचं, म्हणजे जोपर्यंत आपल्याला लाल दिसत नाही तोपर्यंत. तर अशा दोन्ही साईडनं तुम्ही हे कट करून घेतल्यानंतर ह्याच्या ज्या साली आहेत, हिरव्या साली आता त्या तुम्हाला अगोदर कट करून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने कलिंगड कट केल्यानंतर अजिबात तुम्हाला वेळ लागत नाही, कमी वेळामध्ये तुम्ही कलिंगड कट करून घेऊ शकता आणि याच्यातील बियासुद्धा सेपरेट करून घेऊ शकता. बघा, मुलांना जर बिया सहित तुम्ही कलिंगड खायला दिलं आणि तर ते सगळ्या घरभर त्याच्या बिया करतात, नंतर त्या आपल्याला हातातसुद्धा नंतर गोळा करायच्या झाल्या तर पटकन येत नाही. त्यामुळे बिया काढून अशा पद्धतीने दिलं तर त्यांना पण खायला सोपं जातं आणि आपल्याला पण नंतर आपलं काम वाढत नाही. तर फक्त याच्यावरची आता जेवढं तुम्हाला पांढरट भाग आहे आणि जेवढी साल आहे ती पट तुम्ही अशी अगोदर सगळी कट करून घेतली तर हे नंतर तुम्हाला कलिंगड कट करायला म्हणजे यातील बिया काढायला सोपं जातं. तर अशा पद्धतीने जो व्हाईट भाग दिसतोय तो सगळा काढून घ्यायचा आहे. आणि बघा, कलिंगड बाहेरून आणल्यानंतर ते गरम असतं आणि लगेचच तुम्हाला कलिंगड खायचं असेल तर मग तुम्ही सालीसहित जर ते फ्रीजमध्ये ठेवलं तर काय होतं, ते थंड होण्यासाठी बराच वेळ जातो. म्हणून तुम्ही अशा पद्धतीने सगळं कलिंगड कट करून घेतलं आणि एखाद्या डब्यामध्ये तो डबा डब्यामध्ये ह्या ज्या कलिंगडच्या कट केलेल्या फोड्या आहेत त्या ठेवायच्या आणि नंतर फ्रीज फ्रीजरमध्ये ठेवलं तर अगदी दहा मिनिटामध्ये कलिंगड थंड होऊन जातं. तर याला अशा पद्धतीने दोन्ही भागामध्ये आता कट केलेला आहे आणि आता ह्यातील बिया काढायच्या आहेत तर तुम्हाला काय करायचं, असे याचे स्लाइस करून घ्यायचे आहेत. आता केवढ्याही साईजचे तुम्ही करू शकता, बारीक मोठं जाड पातळ तुम्हाला जसं करायचं आहे त्या हिशोबाने तुम्ही हे कट करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने याला कट करून घ्यायचं. आणि आता जिथे तुम्हाला बघा बियांचा पार्ट दिसतो, ज्या ठिकाणी बिया दिसतात तिथून असं हाताने फक्त सिंपल तुम्हाला मोडून घ्यायचं आहे आणि यातील बिया बघा पटकन तुम्ही बाजूला करू शकता. ज्या ठिकाणी बिया दिसतात त्या ठिकाणी हे असं तोडून घ्यायचं आणि त्या ठिकाणी तिथूनच ते कलिंगड तुटलं पण जातं. तर बघा, अगदी इझिली तुम्ही यातील बिया ह्या सेपरेट करू शकता. तर काही कलिंगडमध्ये भरपूर बिया राहतात, काही कलिंगडमध्ये कमी असतात.
तर अशा पद्धतीने तुम्ही हे कलिंगड कट केलं तर इझिली याच्या बिया बघा काढून तुम्ही घेऊ शकता. अजिबा अजिबात जास्त वेळ लागत नाही. आणि नंतर आहे असं नॉर्मल तुम्ही कटिंग करून दिलं तर मुलांनासुद्धा खायला सोपं जातं. यातील बियासुद्धा तुम्ही अगदी कमी वेळात, तुमचं वेळसुद्धा भरपूर वाचतो. तर बघा एवढं सगळं कलिंगड एवढ्या वेळामध्ये यातील सगळ्या बिया काढून झालेल्या आहेत. आणि असं आता राहिलेलं आहे ते पण बघा अशा पद्धतीने जर उभ्या स्लाइसमध्ये सुद्धा तुम्ही कट केलं तरी बघा कितीही जाडीचं कट केलं तरीसुद्धा ज्या ठिकाणी बिया आहे तिथून फक्त असं तोडून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की ह्या बिया तुम्हाला कट करता येतात. आता काय काय ठिकाणी भरपूर अशा बघा बिया असतात, त्या मग तुम्ही सुरीने अशा सेपरेट करून घेऊ शकता. तर असं बियासहित खायला दिलं तर खाणाऱ्याला सुद्धा कंटाळा येतो. त्यातील बिया काढत काढत खाणं म्हणजे खूप वेळ लागतो त्यासाठी. मग अशा पद्धतीने तुम्ही कट करून ठेवू शकता. आता हे कट केलेलं कलिंगड फ्रीजरमध्ये दहा मिनिटासाठी जरी ठेवलं तरी ते लगेचच थंड होतं. आणि अजून एक आता पद्धत पाहणार आहोत, ती म्हणजे असं कलिंगड आहे त्याची आपण आता साल कट करणार नाहोत नाही, तर काय करायचं हे अर्ध्यातून असं कट करून घ्यायचं आहे. आणि आता कट केल्यानंतर हा जो अर्धा भाग आहे तो असा चॉपरवरती किंवा कशावरती असं याला पालथं घालून घ्या आणि असं सुरीच्या मदतीने आता चौकोनमध्ये तुम्हाला म्हणजे असं स्क्वेअरमध्ये ह्याचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला असं उभं आणि नंतर आडवं एवढ्या साईजचं, आता तुमच्या हिशोबानुसार तुम्ही साईज ठरवू शकता, असं कट करून घ्यायचं आहे. आता उभं झाल्यानंतर त्याच पद्धतीने आडवंसुद्धा कट करून घ्यायचं. तर आता बघा अगदी दोन मिनिटामध्ये हे तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. आणि यामध्ये पण काय होतं की बिया यातील छोटे छोटे पीस झाल्यामुळे यातील बिया आपल्याला पटकन बाजूला करता येतात, त्या बिया काढण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर असं व्यवस्थित याला कटिंग करून घेतल्यानंतर बघा आता एक असा पीस जरी बाहेर काढला तर यामध्ये अगदी कमी बिया राहतात, एक ते दोन बिया फक्त एका पीसमध्ये दिसणार आणि त्या एक काही पीसमध्ये तर बियासुद्धा राहत नाही. तर त्या तुम्ही हाताने असं जे ज्या ठिकाणी एका दुसरी बी राहिलेला असतो तो असा तुम्ही काढू शकता. तर उलटं करून बघा हे अगदी इझिली याचं कटिंग झालेलं आहे. आणि अशा शेपमध्ये सुद्धा मुलांना दिलं तर त्यांना सुद्धा हे दिसायला छान दिसतं आणि मग मुलंसुद्धा आवडीने खातात. तर बघा अशा दोन्ही पद्धतीने आता तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटते त्यानुसार तुम्ही हे कलिंगड कट करून घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून पाहत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा ह्या शेपमध्ये अगदी कमी वेळात हे कलिंगड कटिंग करून झालेलं आहे आणि यातील बियासुद्धा पटकन सेपरेट करता येतात. आता तुम्हाला कोणती सोपी पद्धत वाटते त्यानुसार तुम्ही हे कटिंग करून घेऊ शकता.
आणि जनरली आपण कलिंगड नेहमी कसं कट करतो की हे असं याचे पीस करत असतो, पण यामध्ये काय होतं की त्या बिया तशाच आतमध्ये राहतात. मग त्या बिया काढण्यासाठी नंतर खूप वेळ जातो. बघा आता हे असंच खायला गेलं तर ह्या किती बिया यामध्ये आहेत. मग असंच जर तुम्ही तोडून कट केलं तर मग ह्या बिया तुम्हाला हाताने सेपरेट करता येतात. तर नक्कीच कलिंगड तुम्ही या पद्धतीने आता कट करून बघा, म्हणजे तुम्हाला यातील बिया काढण्यासाठी जास्त वेळ जाणार नाही. अगदी कमी वेळामध्ये तुम्ही याच्यातील बिया काढू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.